गंगावेशीत काल झाले की नाही ते आता काय त्याला करायचं? आता प्रशासन ॲक्शन मोडवर आले, ते काय ते टीपी रस्ते मोठं बिटं समस्या सुटणार. उड्डाणपूल केलं काय तरी या समस्या सुटत नाही. जोपर्यंत प्रशासन ॲक्शन मोड झोपलंही त्यांना असं काय ते ॲक्सिडेंट घडल्यानंतरच ॲक्शन मोडवर येते तरच तर आता तिने जर मनावर घेतलं तर काही अवघड नाही. प्रत्येकानं प्रत्येकाच्या ठिकाणी राहिले तर काही प्रॉब्लेम नाही. उदाहरण तुला देत आता त्या गंगावेशीत तुला सांगतो, म्हशी पण तिथेच पिळतात, दूध पण तिथं, दहीकट्टा पण तिथंच आहे, वडा भजीच्या गाड्या तिथंच आहेत, फळंवाली पण तिथंच आहे, रिक्षाचा वडा पण तिथंच आहे, तुला आता फोर व्हीलरचा वडा पण तिथं आहे. काय नाही आहे तिथं सांग त्या त्या गोष्टी, सगळ्या गोष्टी. जर आत्ता भाजीवाल्याने भाजी मंडीतच बसायचं, हां, दही दूध कट्टेवाल्याने दूध कट्ट्यावरच जायचं, रिक्षा स्टॉपला रिक्षाच लावायची, वडापचं ठिकाण आहे तिथं वडापनंच जायचं, तर तर ही शिस्त लागणार आहे. नाहीतर काहीही उपयोग नाही. असं जर करत बसले, आता रात गई बात गई, आता ॲक्शन मोड म्हणजे झोपलेले आहेत, आता आता ही जागी झाल्यात, जनता पण जागे झाली आहे. दोन दिवस रात गई बात गई, माग हाय तसंच पहिल्यासारखं आहे तुला सांगतो. आणि कुठं नाही त्या कोल्हापुरात साधी उदाहरण, आता तू जा शिवाय पुतळ्याला जा, एस टी स्टँडवर जा, व्हीनस कॉर्नरला जा, शाहू ह्याला जा, मंडई जा, हीच आहे, राजारामपुरीत जा, कुणाचा कोणाला ताळमेळ नाही. कोण काय काय पाहिजे ते आता दुकानदार माल रस्त्यावर आणून काय लावतात, हा दुकान राहिलं रिकामं बोंबलत बसले, लाखो रुपयाचं दुकान घ्यायचं ते बोंबलत आणि रस्त्यावर आणून लावायचे. आता त्या माधव रोडला बघितलं कोण अतिक्रमण करत नाही, पोलीस फळाच्या गाड्या पण बोंबलत हिंडत असतात, आता रिक्षेवाली पण तिथं, टू व्हीलर पण तिथं, तो पण ते खाजगी विकणाऱ्या पण ढकलगाड्या, ते शेंगदाणे बिंगदाणे, म्हणजे काय नाही. आणि कुठलाही तिथं अधिकारी येत नाही. म्हणजे येतात कवा मंत्री संत्री आलं तर त्यांच्या वहिनीसाहेब, आईसाहेब, मासाहेब, त्यांच्या आईसाहेब मासाहेब, आमच्या अक्का, मग त्यावेळेला हे असलेल्या ते तोपर्यंत ही ॲक्शनवर येत नाही, ॲक्शन मोडवर त्यावेळा येतात. म्हणजे ही जनतेसाठी आहेत का ह्यांच्यासाठी आहेत हेच कळत नाही. आणि मला या देशाचं वाईट वाटतं आहे की व्ही आय पी लोकांसाठी हे सगळे शासन प्रशासन बिशासन आहे आणि नेते बिते यांच्यासाठी, गोरगरिबासाठी नाही आहे. कारण कुठली स्वच्छता अंबाजोगाई पहिले फुलं बिलंवाली कोण काय म्हणजे कसं पाहिजे तसं बसायला आलं, गोरगरीब म्हणायचं आणि फुकटचं मिळायला आलं, भाडं द्यायला लागत नाही, लाईट बिल नाही, काय नाही, देणं घेणं. ही जी काय तर पहिली जोपर्यंत शिस्त लावत नाही तोपर्यंत काही नाही तर काही उपयोग नाही. आता चिंगोशी मार्केटला जा, मग येता जाता येत नाही सकाळी दहा नऊ दहा वाजेपर्यंत, त्या बसेस बिसेस असतात, मग मेलं ॲक्शन, मग ॲक्शन बरोबर येतं, काही नाही.